नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
मतदान जनजागृतीसाठी आवाहन. लोकशाहीच्या उत्सवात नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. मतदान करा, हक्क बजावा या संदेशातून मतदारांमध्ये जनजागृती केली जात आहे. लोकशाहीत मतदान हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत हक्क असून तो बजावणे ही आपली जबाबदारीही आहे. मात्र अनेकदा उदासीनतेमुळे मतदानाचा टक्का कमी राहतो. हीच बाब लक्षात घेता विविध स्तरांवरून विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून, नेत्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून जनजागृती मोहिमा राबविण्यात येत आहेत. तसेच त्यांच्याकडून नागरिकांना अपील करण्यात येत आहे. तरुण मतदारांनी विशेषतः पुढे येऊन मतदान करावे, कारण देशाचे भवितव्य त्यांच्या एका मतावर अवलंबून आहे, असे मत तज्ज्ञांनी व्यक्त केले. मतदानाद्वारेच सक्षम, पारदर्शक आणि जबाबदार नगरसेवक व महापौर निवडण्याची संधी नागरिकांना मिळते. त्यामुळे कोणत्याही आमिषांना बळी न पडता निर्भयपणे आणि विचारपूर्वक मतदान करावे असे आवाहन मदत प्रशासनाने पुन्हा एकदा संदेश दिलाय. मतदान करा, हक्क बजावा.
दिनाच्या सुरुवातीला सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा देतो व दुसरं मकर संक्रांतीच्या ही आप आमच्या हिंदू बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि दुसरी गोष्ट, आमच्या वार्ड प्रभाग क्रमांक पंचवीसमधील सर्व जनतेस कळकळीची विनंती आहे, कोणी घरी न बसता सर्वांनी मतदान करण्याचा हक्क बजावावा, एवढेच मी या प्रसंगी बोलू शकतो. माझं नाव अशोक आनंद येवले, मी प्रभाग क्रमांक पंचवीसमधून राहतो. बस.
नमस्कार. मकर संक्रांत निमित्तानं सर्व जनतेंना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा व नाम विस्तार दिवसाच्या निमित्तानं सगळं बांधवांना माझ्यापासून हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या आता उद्या म्हणजे महानगरपालिकाच्या ज्या निवडणूक होत आहेत त्या निमित्तानं मला प्रत्येक नागरिकांना आवाहन करायचं आहे की त्यांनी आपलं मतदानचा हक बाजवून आपल्याला लो आपल्या लोकशाहीला मजबूत करण्यासाठी प्रत्येकाने आपल्या घराच्या बाहेर पडावं व मतदान करावं ही कळकळीची विनंती करतो. आणि माझं नाव शेख मोहसिन झहिरुद्दीन. नमस्कार.
नमस्कार, आहे. मकर संक्रांतीच्या सगळ्या जनतांना हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांनी अ, येणाऱ्या महानगरपालिकात आपलं मतदान करावे व मतदानाचा हक्क वागावे. अ, चारही प्रभागमध्ये प्रत्येक उमेदवारांनी आपलं मत देऊन सगळ्या- आपला आवडता उमेदवार निवडून आणण्याची विनंती आहे सगळ्यांना.